मित्रांनो, 2025मध्ये उन्हाळी कांद्याची लागवड करत असताना जर तुमचं बियाणं जर घरचं नसेल तर अशा परिस्थितीमध्ये जबरदस्त नावाजलेला वाण, त्याचबरोबर मित्रांनो कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन, एकसारखा रंग, आकार आणि आकर्षक असा कांदा बियाणाविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, त्या व्हरायटीची लागवड करत असताना प्रति एकरासाठी किती बियाणाची आवश्यकता असणार आहे, त्याचबरोबर त्या कांद्याची लागवड केल्यानंतर किंवा त्या रोपाची लागवड केल्यानंतर साधारणतः किती दिवसामध्ये आपण त्याचं उत्पादन घेऊ शकतो, त्याचबरोबर मित्रांनो चाळीमध्ये साठवण क्षमता किती महिन्यापर्यंत आहे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, ते बियाणं म्हणजे बेलासीड. मित्रांनो, बेलासीड हे अत्यंत नावाजलेली कंपनी आहे, त्याचबरोबर चांगल्या प्रकारे उत्पादनाला असेल, त्याचबरोबर टिकवण क्षमतेला देखील अत्यंत महत्त्वपूर्ण व्हरायटी ही बेलासीड मानली जात असते. मित्रांनो, बेलासीडचा एक विशिष्ट विचार जर आपण केला तर लागवडीपासून साधारणतः 110 ते 120 दिवसामध्ये तयार होणारा हा वाण आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बेलासीडची लागवड करत असताना प्रति एकरासाठी आपण बियाणाचा जर विचार केला तर साधारणतः 2.5 ते 3 किलोग्रॅमपर्यंत प्रति एकरासाठी बियाणाची आवश्यकता म्हणजेच रिक्वायरमेंट तुम्हाला असणार आहे. एकंदर मित्रांनो, बेलासीड या कांदाचा जर आकार बघितला आपण तर आकार साधारणतः चपटा आणि गोल आकार आपल्याला या कांद्याचा बघायला मिळत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, साधारणतः एका कंदाचा वजनाचा जर विचार केला तर 90-80 ग्रॅमपासून तर साधारणतः 110-120 ग्रॅमपर्यंत एका कांदाचं वजन तुम्हाला बेलासीड या कंपनीच्या व्हरायटीचं बघायला मिळत असतं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या व्हरायटीचा उत्पादनाचा जर विचार केला तर साधारणतः चांगल्या प्रकारे उत्पादन तुम्ही प्रति एकरामध्ये बेलासीडचं तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, रंगाचा जर विचार केला तर साधारणतः गुलाबी म्हणजे डार्क गुलाबी रंग आपल्याला या कांद्याचा बघायला मिळत असतो. इतर व्हरायटींच्या तुलनेत अत्यंत आकर्षक रंग आपल्याला बेलासीड या व्हरायटीचा बघायला मिळत असतो. त्यामध्ये मित्रांनो, त्या आकर्षक रंगामुळे इतर व्हरायटींपेक्षा चांगल्या प्रकारे बाजारभाव देखील आपल्याला या व्हरायटीचा भेटत असतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही बेलासीडकडे 100% जाऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, बेलासीड या कांद्याची साठवण क्षमतेचा जर आपण विचार केला तर साधारणतः ज्यावेळेस आपण कांदा वगैरे काढत असतो, शेतातून आणत असतो, त्यापासून तर साधारणतः 6 ते 7 महिन्यापर्यंत आपण कांद्याच्या चाळीमध्ये या व्हरायटीची साधारणतः साठवणूक करू शकतो. याच्यामध्ये मित्रांनो, साठवणुकीचा कालावधी चांगल्या प्रकारे मोठा कालावधी आहे, त्यामुळे तुम्ही या कांद्याची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. त्यामध्ये मित्रांनो, या कांद्याचा तिखटपणाचा जर विचार केला तर मध्यम ते जास्त तिखटपणा आपल्याला या कांद्यात बघायला मिळत असतो.
एकंदर मित्रांनो, हा बेलासीडचा जो कांदा जर बघितला तर साधारणतः जो रंगाचा जर आपण विचार केला तर कांदा हा डबल पत्तीचा असल्यामुळे त्याच्यामध्ये आकर्षक रंग वगैरे आपल्याला बघायला मिळत असतो. एकंदर मित्रांनो, ही व्हरायटी लागवडीसाठी योग्य आहे, त्याचबरोबर उत्पादनाला चांगली आहे, रंगाला देखील चांगली आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुमचं घरचं बियाणं जर कांद्याचं उपलब्ध नसेल तर या वर्षाकरिता तुम्ही बेलासीडची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. एकंदर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये 100% विचारू शकता, तुम्हाला उत्तर दिलं जाईल. एकंदर मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.